नमस्कार, मी सोहन जयस्वाल. सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत ही सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
शिवसेना आमदाराच्या निकालाआधीच NCPची सुनावणी, नव्या वर्षात फटाके फुटणार. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेवर 31 जानेवारीपूर्वी येणार निकाल, गुरुवारपासून सुनावणीला सुरुवात. मराठा कुणबीसाठी अधिकारी रेकॉर्ड देत नाहीत, मग समितीचा उपयोग काय? जरांगेंचा मुख्यमंत्र्यांना थेट सवाल. सरकारसोबत बैठकीनंतर निघाला तोडगा, ट्रक चालक संप घेणार मागे. लोकसभेसाठी वातावरण निर्मिती, भाजपचा कार्यकर्त्यांसाठी अगली बार 400 पारचा नारा. वाहन कायदा करणाऱ्यांनी डोकं ठिकाणावर ठेवून कायदा बनवायला हवं, माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचे वक्तव्य. कैलासवासी भीमराव दादा महाडिक यांच्या स्मरणार्थ व खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त भीमा कारखाना स्तरावर जंगी कुस्त्यांचे मैदान, चेअरमन विश्वराज महाडिक यांची संकल्पना, नामांकित पैलवानांची होणार झुंज. मोहोळ तालुक्यात कोरोनाचा शिरकाव, चौघांना बाधा, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अरुण पत्रुडकर यांनी दिली माहिती. दीपक आबा साळुंके यांच्या वाढदिवसानिमित्त जळगावमध्ये होम मिनिस्टर स्पर्धा, सहभागी स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू. राधाकृष्ण विखेंच्या गडातून शरद पवारांनी दिला संविधान बचावचा नारा.